आणून दिला तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानामध्ये एकूण फायनलसाठी आठ गाड्या पळाल्या. त्या आजच्या मैदानातील सात बारा मैदानातील आठ नंबरचा मान पटकावला. सात आणि आठ मध्ये या ठिकाणी सामना निकाल दिलेला आहे पंचानी. सातवा क्रमांक आणि आठवा क्रमांक दोघांना विभागून बक्षीस दिलं जाईल आणि ढालीसाठी या ठिकाणी चषकासाठी चिठ्ठी टाकली जाणार आहे. ते या ठिकाणी सात आणि आठ दुसऱ्या क्रमांक या ठिकाणी तास क्रमांक दोन मधून धावली गाडी हिंद केसरी शाहिद मौलानी सागर हॉटेल नातेपुते ही गाडी या ठिकाणी सातव्या आणि आठव्या क्रमांकाचे उत्तेजनार्थ या ठिकाणी सातव्या आणि आठव्या क्रमांकाचे सामन्याचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. हिंद केसरी शाहिदबाई मुलानी हॉटेल सागर नातेपुते यांचा या ठिकाणी देवा पळाला. त्या जोडीला शुभम साळुंके किवळकरांचा बुंडा सुंदर पळाला. सुंदर आणि देवाच्या खटावकरांच्या सात बारा मैदानातील सातव्या आणि आठव्या सामन्यातले मानकरी.
दुसरी गाडी सात आणि आठ साठी सामन्याचे मानकरी. तास क्रमांक पाच मधून धावलेली गाडी अनिल ड्रायव्हर सिरसवस्ती गरिबांचा कैवारी ही गाडी या ठिकाणी सातव्या आणि आठव्या क्रमांकाचे विभागून बक्षिसाचे मानकरी.
अनिल ड्रायव्हर शिरसवस्ती यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. संभाजी मगर वांजोळ यांचा सर्जा आणि पैलवान ग्रुप आंबवडेकरांचा गवळ्या गवळ्या आणि सर्जा आजच्या खटावकरांच्या सात बारा मैदानातील सातव्या आणि आठव्या सामन्याचे मानकरी.
सहा नंबरचा मान पटकावला, सहावा क्रमांक पटकावला. तास क्रमांक आठ मधून धावलेली गाडी ज्या आठव्या सेमीमध्ये सामना झाला होता ती तास क्रमांक आठ मधून धावली गाडी सतीश जाधव शिरसवस्ती आणि त्यांच्यासोबत दुसरी गाडी सामन्यातली होती राहुल विठ्ठल कापले पिलुशेठ थोरात सातारा या गाडीचा आजच्या मैदानामधील सहा नंबरचा मान पटकावला.
सेमीफायनल आठ मध्ये सामना झाला. सामन्यामध्ये संगनमत झालं. सुंदर गाडी पळाली. राजनंदिनी फार्मा पैलवान सनी भैया खर्चे फलटण, आर्यन गोसाई यांचा फोर बाय फोर तुफान आणि सचिन भैया खलाटे खुंटेकरांचा हिंद केसरी पिल्या आणि सामन्यातली दुसरी गाडी राहुल विठ्ठल कापले पिलुशेठ थोरात सातारा आणि अमोल माने चिलेवाडीकरांचा पन्हाळा आणि अथर्व डेडस निगडी बिपिन सेठ जाधव सातारा यांच्या ठिकाणी मल्हार मल्हार पन्हाळा पिल्या आणि तुफान हे आजच्या खटावच्या सात बारा मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
सात बारा मैदान एक जुना आणि पारंपरिक मैदान. या मैदानातील पाच नंबरचा मान पटकावला, पाचवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सात मधून धावली गाडी रामेश्वर प्रसन्न वरद जिंजर कंपनी विसापूर साठ साठ मोहित कापसे येवला नाशिक या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. वरद जिंजर कंपनी विसापूर, निलेश शेठ कदम विसापूर, मोहित कापसे येवला नाशिक यांचा घरचा साज पळाला. कार्तिका वादळ कार्तिका वादळ आजच्या खटावच्या सात बारा मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
सात बारा मैदान खटाव तालुक्यातील एक नामवंत मैदान आणि या मैदानातला चार नंबरचा मान पटकावला, चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक तीन मधून धावली गाडी जावल सिद्धनाथ प्रसन्न पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर माहुली या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भारत सेठ वळकुंडे निमगावकरांचा सावकार पळाला. त्या जोडीला पार्वती जेरस खेड शहापूर वजीर नऊशे सोळा ग्रुप महाराष्ट्र राज्य माऊलीकरांचा रायफल पळाला. रायफल आणि सावकार आजच्या खटावच्या सात बारा मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
खटावकरांचं सुंदर आणि पारदर्शक मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. त्या मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सहा मधून धावली गाडी चंद्रकांत फौजी खटाव या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
चंद्रकांत फौजी खटाव यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. सनीबाबा गायकवाड यांच्या ठिकाणी सुरल्या पळाला त्या जुडला वंशिका प्रदीप शेळके लोणंद होळीचा गाव उपसरपंच रणजित भैया लोखंडे ढवळ आणि सौरभ ढवळ ढवळकरांचा चकमक चकमक आणि सुरल्या आजच्या खटावच्या सात बारा मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी.
सात बारा मैदान एक जुनं आणि पारंपरिक ऐतिहासिक मैदान. या मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक चार मधून धावली गाडी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती श्री आकाश शेठ वाल्हेकर ग्रामपंचायत सदस्य नरेगाव पुणे एस पी ग्रुप मावळ मुळशी या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. आकाश सेठ वाल्हेकर ग्रामपंचायत सदस्य नरेगाव पुणे यांची परवाची नवीन खरेदी आणि पहिलंच मैदान एस पी ग्रुप मावळ मुळशी यांची नवीन खरेदी इंद्रा पळाला त्या जोडीला समर्थ राहुल पाटोळे वडूज अमोल वाघमारे वडूज आणि महाकाल ग्रुप वडूजकरांचा वादळ पळाला. वादळ आणि इंद्रा आजच्या खटावचा जुना पारंपरिक नामवंत सात बाराचं मैदान आणि या मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी.
भैरवनाथ संघटना व समस्त ग्रामस्थ मंडळ खटाव आयोजित सात बारा खटावकरांचं जुनं पारंपरिक मैदान आणि या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक एक मधून धावली गाडी प्रदीप शेठ राऊत तांबवे या गाडीचा पहिला क्रमांक आला.
प्रदीप सेठराव तांबे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. या बैलगाडी क्षेत्रातले अजरामर नाव, ज्या बैलगाडी मालकाला दोस्तीच्या दुनियातला राजा माणूस म्हणून संबोधलं जात होतं आणि खरोखर घाटावरती विक्रमी खरेदी होत आहे. त्या खरेदी मागचं कारण म्हणजे सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय पंढरीनाथ जगन शेठ फडके दादा सरकार विगर पनवेल, टायगर गुरुनाथ शेठ फडके दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड आणि शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा या ठिकाणी दादा सर्जा पळाला. त्या जोडीला बापूसाहेब आडे वाघोली अधिक परवान कळंबी बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा चिमण्या पळाला. चिमण्या आणि सर्जा आजच्या जुनं पारंपरिक नामवंत खटावकरांचं सात बाराचं मैदान आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ खटाव यांच्या वतीनं मनापूर्वक हार्दिक अभिनंदन.